पुरोगामी विचाराचा काँग्रेस हा पक्ष आहे आणि सर्व जाती धर्माला घेऊन चालणार आहे आणि आपली भूमिका काँग्रेसमध्ये आमदार झाल्यानंतर ही भूमिका तुमच्या भविष्यासाठी सुद्धा चांगली राहील हे आम्ही त्यांना वेळोवेळी विनंती केली. पण आता त्यांचा अडचण काय आम्हाला समजा कसं की आतमध्ये जाऊन आम्हाला काही लक्षात आलेली नाही. एखाद्या वेळेस दुसरी कोणतीच वस्तू काम करणार नाही. सर्वात म महत्त्वाची प्रसंग असो का राजकारण असो, त्याच्यामध्ये पाठीमागे जर आपल्या समजा कार्यकर्ता मनुष्य मानवबळ जर नसेल तर आपण कोणत्याच गोष्टीनं त्याची बरोबरी करू शकत नाही. म्हणून या भागामध्ये सुद्धा की नाही त्यांचं कार्यसुद्धा या भागातल्या कार्यकर्त्यांनी जोमात केले.
नंदीग्राम न्यूज नेटवर्कच्या या विशेष मुलाखती सत्रामध्ये मी अमोल खिल्लारे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्र हो, आपल्याला माहिती आहे नांदेड दक्षिण विधानसभा हा एक मतदारसंघ, एक असा मतदारसंघ आहे. या मतदारसंघाने वेळोवेळी प्रत्येक सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्या ठिकाणी आमदार होण्याची संधी दिली आणि संधी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये ग्रामीण भागातले म्हणून ओळखले जाणारे मोहनांना हंबर्डे यांना या भागाचं नेतृत्व करण्याची संधी दिली आणि ते या भागाचे पंधरा चौदा दिवसाचे आमदार म्हणून त्यांची एक वेगळी ओळख निर्माण झाली होती. आणि त्यांच्या आमदार होण्याच्या पाठीमागे या नांदेड दक्षिण भागामध्ये एक मोठा चेहरा आणि जे अनेक दशकापासून काँग्रेसमध्ये सक्रिय असा एक चेहरा आहे आणि त्या चेहऱ्याचं नाव आहे श्रीनिवास मोरे आणि त्यांचा आज या ठिकाणी अभिष्टचिंतन वाढदिवस आहे. त्यांच्याशी आपण याच विषयी बातचीत करणार आहोत. सर, सर्वप्रथम नंदीग्राम न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपला वाढदिवस आहे, तत्पूर्वी मी शुभेच्छा देतो चॅनलकडून.
Thank you.
माझा पहिला प्रश्न आहे की आपले एवढे निकटवर्तीय सहकारी आणि माजी आमदार मोहनाना हंबर्डे या ठिकाणी आत्ताच नुकताच त्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. आपण एवढं त्यांच्या सोबत असता आणि त्यांच्या पूर्ण आमदारकीच्या काळामध्ये एवढं जवळून बघितलेलं आहे. मग आपण अनेक या भागामध्ये चर्चा झाली की आपण देखील त्यांच्यासोबत जाणार की असा एक संभ्रम निर्माण झाला होता, परंतु आज आपण आपल्या बातचीतमधून सांगलं की मी काँग्रेसमध्येच आहेत, त्याच्याबद्दल काय सांगणार?
नाही, अण्णाचा काही वेगळा विचार असेल, आम्ही तर त्यांना विनंती केलो वेळोवेळी की बुवा समजा कसं की हा पुरोगामी विचाराचा काँग्रेस हा पक्ष आहे आणि सर्व जाती धर्माला घेऊन चालणार आहे आणि आपली भूमिका काँग्रेसमध्ये आमदार झाल्यानंतर ही भूमिका तुमच्या भविष्यासाठी सुद्धा चांगली राहील हे आम्ही त्यांना वेळोवेळी विनंती केली. पण आता त्यांचा अडचण काय आम्हाला समजा कसं की आतमध्ये जाऊन आम्हाला काही लक्षात आलेली नाही. पण या भागामध्ये मी जिल्हा परिषद सदस्य किंवा कार्यकर्ता म्हणून काम करत असतेवेळेस या भागाने काँग्रेसवरती प्रेम केलं, कार्यकर्त्यांनी काम केलं आणि आम्हीसुद्धा कार्यकर्त्याची कोणतीच गोष्ट खाली पडू दिली नाही. त्यांनी हाक दिली की आम्ही ओ म्हणून त्यांच्यासमोर समजा उभं राहिलो. म्हणून समजा कसं की हे जे भविष्यामध्ये जे काँग्रेसवरती प्रेम करणारी मंडळी आहे या कार्यकर्त्यांनी जोमात काम करून काँग्रेस भरभराटीस आणली आणि आत्तासुद्धा काँग्रेसवरती प्रेम करणारी मंडळी या भागामध्ये जास्तीची आहे. मी आत्ताच सांगितलं आहे, खासदार साहेबसुद्धा त्यांच्या मुलाखतीमध्ये सांगितलं वेळेस त्यांनी समजा म्हणलेच आपल्याला या ठिकाणी एखाद्या वेळेस दुसरी कोणतीच वस्तू काम करणार नाही. सर्वात महत्त्वाची प्रसंग असो का राजकारण असो, त्याच्यामध्ये पाठीमागे जर आपल्या समजा कार्यकर्ता मनुष्य मानवबळ जर नसेल तर आपण कोणत्याच गोष्टीनं त्याची बरोबरी करू शकत नाही. म्हणून या भागामध्ये सुद्धा की नाही त्यांचं कार्यसुद्धा या भागातल्या कार्यकर्त्यांनी जोमात केले. आणि म्हणून समजा कसं की कार्यकर्त्यावरती ताशेरे ओढणं किंवा त्याला काही नावबोट ठेवणं ही गोष्ट त्यांची चुकीची आहे. आता त्यांना भविष्यामध्ये ही गोष्ट त्यांच्या लक्षात येईल तर ते त्यांचा उल्लेख करणं बंद करतील असं मला वाटतं.
आगामी काळामध्ये या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, आता महापालिकेच्या असतील, जिल्हा परिषदेच्या असतील, पंचायत समितीच्या असतील. आता तुमच्या पुढे फार मोठं आव्हान आहे. आता एकंदरीत बघितलं तर सर्व स्तरातून काँग्रेसची जी ताकद आहे जिल्ह्यामध्ये कुठेतरी कमी होताना दिसत आहे आणि आपण या भागामध्ये अनेक दशकापासून काम करता, या सर्कलचा पूर्ण अभ्यास, या भागाचा आपल्याला अभ्यास आहे, तर त्या भागामध्ये कशी आपण त्या ठिकाणी पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची त्या ठिकाणी आपण समीक्षा करणार आहात?
कार्यकर्त्यांचे कामं फक्त समजा एम एस सी बीचे कामं, तहसीलचे कामं, शौचालयाचे कामं, पांढर रस्त्याचे कामं, वाटलंच तर समजा कसं की वर्गखोली असेल, अंगणवाडी, याच्या पलीकडच्या कामासाठी कोणी येत नाही. तुम्हाला कार्यकर्ता काय मागायला म्हणजे काय पेट्रोल पंप मागणार नाही, तुम्हाला एखादी काही शाळा मागणार नाही, एखादा काय दारूचं दुकान मागणार नाही. यांच्या कार्यकर्त्याच्या अडचणी सोडण्याकरता आमचा कार्यकर्ता म्हणून आम्ही कार्यकर्ते म्हणून समजा या ठिकाणी सक्षम आहात आणि निश्चितपणानं समजा कसं की त्यांना बळ देऊ, त्यांचे कामं सोडू आणि त्यांना कोणत्याच गोष्टीमध्ये कमी पडू देणार नाही. हे आता खासदारे बोलले आणि आम्ही सुद्धा या भागाचा गटाचा दक्षिण नांदेडचा कार्यकर्ता म्हणून आम्ही सुद्धा हे समजा कसं की या ठिकाणी त्यांना शाश्वत करतो हे वाक्य बोलून.
दोन
महाराष्ट्राच्या नेत्या प्रणिती शिंदेताईंनी सांगितलं की एवढा मोठा विजय जरी समजा त्यांनी हासिल जर केला असेल महायुतीने, पण जनतेमधून त्याचा आनंद आपल्याला त्याच्या चेहऱ्यावरती दिसला नाही. आता याचं वाक्य महाराष्ट्राचे दुसरे नेते माननीय शरद पवार साहेबांनी सुद्धा सांगितलं की एवढं समजा लोकांनी आमच्या कानावरती महागाडी महाआघाडी आल्याशिवाय राहणार नाही अशी वाच्यता केल्यानंतरही असं कसं घडलं? कारण त्यांचं मत असं होतं किंवा अनेक मतदारांचं मत असं होतं त्यांच्याविषयी जे घडलं ते महाआघाडीविषयी घडल आणि महाआघाडीविषयी घडलं ते महायुतीविषयी घडल असं लोकांचं मत होतं. याच्यामध्ये संभ्रम निर्माण झाला. आणि हालाकी नांदेडच्या बाबतीमध्ये जरी बोलायचं झालं तर अण्णा ही नांदेड जिल्ह्यामधली येणारी शाश्वत सीट होती आणि हे सगळ्यांनी समजा सांगितलं की हे येणार, पण आता हे घडलंय असं याचं आता तरी समजा उत्तर या ठिकाणी देता येणार नाही. प्रत्येक लग्नामध्ये घ्या, मौतीच्या कार्यक्रमामध्ये घ्या, ज्या ठिकाणी जन जनसमुदाय जमतो त्या ठिकाणी चर्चा एकमेकाशी होती तेव्हा ते काय म्हणतात की मी तर आघाडीला मतदान केलं, तू कशाला केलास, मी आघाडी केला, मग असं घडलं कसं रे? हा प्रश्न मतदाराच्या मनामध्ये आजही संभ्रमित आहे. म्हणून आता आजचं आज यांचं उत्तर आम्हाला देता येणार नाही.
सर, शेवटचा प्रश्न, आता आपल्याशी काही त्यांची चर्चा झाली आहे का, किंवा जो त्यांनी पक्षप्रवेश केला आपल्याला सांगितलं का आपण या पक्षात आहे, असं काही आपलं बातचीत झालेली आहे का?
त्यांनी आम्हाला समजा कसं की थोडं तिकडं जावं हे चांगलं राहते हे समजा त्यांनी म्हणलेत आम्हाला, पण आता कसं की एखाद्या जातीवादी पक्षामध्ये जाणं हे कसं की नाही जनतेसाठीचं, समुदायासाठीचं, सामाजिक समजा हितासाठीची चांगली बाब नाही. आणि म्हणून समजा कसं की आम्ही या ठिकाणी विचार केला की पुरोगामी विचाराचे धारा घेऊन चालणारा विचाराचा पक्ष कोणता आहे तर ते काँग्रेस आहे. म्हणून समजा याला सोडणं चुकीचं ठरेल. कारण कसं की आपण जातीपातीच्या राजकारणामध्ये जाऊन आज आपण पाहता जाती जातीमध्ये भांडणतंटे पाहता, जाती जातीपातीमध्ये राजकारण पाहता, हे राज्यासाठी देशासाठी चांगले संकेत नाहीत. आणि म्हणून समजा कसं की या विचारधारेशी राहणं हे आम्ही आमच्या मना मनाला ठाम ठेवलं आणि या पक्षासोबत आम्ही राहिलो.
धन्यवाद सर. पुन्हा एकदा आपण आमच्या चॅनलकडून, सर्व न्यूज नेटवर्ककडून तुम्हाला शुभेच्छा. तर हे होते श्रीनिवास मोरे सर. मित्र हो, निष्ठा काय असते ते आपल्याला एक वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. गेले अनेक दशकापासून ते काँग्रेसमध्ये एकनिष्ठ आहेत आणि अनेक वादळं, अनेक तुफान आली, परंतु ते डगमगले नाहीत आणि थेट त्यांनी आता आपलं जे काँग्रेसमध्ये राहण्याचा जो निश्चय आहे तो त्यांनी या ठिकाणी प्रबळ दावेदारी त्यांनी दाखवलेली आहे. नेटवर्कसाठी मी अमोल खिल्लारे, धन्यवाद.